AKASHVANI MUMBAI. श्रोते हो, आरोग्य दर्पण मालिकेत आपण ऐकणार आहोत लैंगिक समस्या आणि HIV याविषयी डॉक्टर VIJAY KANDEWAD यांची चेतना झांजे हिने घेतलेली मुलाखत. श्रोते हो, कुठलीही शस्त्रक्रिया करायची झाल्यास डॉक्टर त्यापूर्वी वेगवेगळ्या रक्त तपासण्या करायला सांगतात. त्यात HIV साठीची तपासणीसुद्धा डॉक्टर आवर्जून करायला सांगतात. H I V, AIDS हे शब्द उच्चारले तरी भीती, मानसिक ताण येतो. पूर्वी हे शब्द उच्चारणंसुद्धा कठीण वाटायचं, परंतु गेल्या काही वर्षात जनजागृती झाल्याने भीती कमी झाली आहे. आता आपण थोडं अधिक मोकळेपणाने बोलू शकतो. सामाजिक दडपण कमी होत आहे. जितकी अधिक शास्त्रीय माहिती मिळेल तितके गैरसमज दूर होतील आणि लोक उपचार घेतील. तेव्हा श्रोते हो, आजचा आपला विषय आहे लैंगिक समस्या आणि HIV आणि याविषयी आज आपल्याला माहिती देणार आहेत महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्थेचे अतिरिक्त प्रकल्प संचालक डॉक्टर VIJAY KANDEWAD. नमस्कार डॉक्टर, तुमचं आमच्या आरोग्य दर्पण कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
डॉक्टर, आज हा कार्यक्रम आपण मुख्यतः महिलांसाठी करतोय, तर महिलांच्या आरोग्याच्या समस्या आत्ताच्या काळात कोणत्या जाणवतात आणि यापैकी लैंगिक आजार हे कोणत्या स्वरूपाचे असतात त्याविषयी सांगा ना.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व श्रोते मंडळींना माझा नमस्कार आणि आकाशवाणीचे आभार, आपण मला या ठिकाणी निमंत्रित केलं आणि सर्व श्रोत्यांशी संपर्क साधण्याची संधी दिली त्याबद्दल. यामध्ये आपण आज विशेष करून प्राधान्याने बोलणार आहोत ते लैंगिक समस्या महिलांच्या, HIV एड्स आणि त्यासाठी ज्या काही उपाययोजना आहेत त्याबाबत.
हं. हं.
तर प्रामुख्याने जर बघितलं आपण तर अगदी लक्षणांच्या माध्यमातून मी सांगायचा प्रयत्न करेल की कॉमनली ज्या महिलांमध्ये समस्या जाणवतात ते म्हणजे साधारणतः लक्षणं कशी असतात की लघवीमध्ये जळजळ होणे, साध्या सोप्या मराठी भाषेत सांगायचं झालं तर पांढरा पदर जाणे, व्हाईट डिस्चार्ज आपण त्याला म्हणतो, ओटीपोटात दुखणे, बॅकेक होणे, साधारण हलकासा ताप येणे, हे अशी सर्वसामान्य लक्षणं असतात.
हं, हं. हं, हं. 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 हं, हं.
आणि लैंगिक आजारामध्ये प्रामुख्याने बघितलं तर त्यामध्ये syphilis, chancroid, herpes, granuloma inguinale, pelvic inflammatory disease, जे व्हाईट डिस्चार्जमध्ये आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी ट्रायकोमोनिओसिस, वल्वोजनल कॅन्डिडियासिस हे अशा प्रकारचे सर्वसाधारण आजार दिसून येतात.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. म्हणजे ह्या आजारांकडे पण महिलांनी दुर्लक्ष करून चालणार नाहीये.
मग निश्चितपणे
म्हणजे लैंगिक आजार कोणताही असो त्यासाठी डॉक्टरांशी संपर्क करणं, त्यांचं मार्गदर्शन घेणंही आज तितकंच गरजेचं आहे.
अगदी बरोबर आहे.
डॉक्टर, HIV आणि एड्स ह्या दोन्हीमधला नेमका फरक काय आहे ते जरा स्पष्ट करून सांगा ना.
हां, हे दोन शब्द जे आहेत किंवा ह्याच्या व्याख्या समजून घेतल्या पाहिजेत मुळात.
हं.
HIV Basically human immunity deficiency virus म्हणजे ह्या विषाणूचं ते नाव आहे आणि त्याचा संसर्ग झाल्याने जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या शरीरात हा विषाणू प्रवेश करतो त्यानंतर तो त्या ठिकाणी त्याच्या पांढऱ्या पेशी, त्या रक्तातल्या पांढऱ्या पेशींचा त्या ठिकाणी तो नायनाट करतो.
हं. हं. हं.
हळूहळू हळू पांढऱ्या पेशींची संख्या कमी होत जाते आणि त्यामुळे त्या व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळे त्याला विविध व्याधी जडतात, म्हणजे दुसरे आजार ज्याला आपण ऑपॉर्च्युनिस्टिक इन्फेक्शन म्हणतो, रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळे होणारे आजार.
हं. हं, हं. हं, हं.
त्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर आपण ट्युबरक्लोसिस म्हणजे क्षयरोग, त्यानंतर काही फंगल इन्फेक्शन्स असतात, काही दुसरे पण लैंगिक आजार त्यामध्ये होऊ शकतात, न्यूमोनिया होऊ शकतो, अशा प्रकारचे विविध व्याधी त्याला जडू शकतात, स्किन इन्फेक्शन्स होतात.
हं. हं. हं.
म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळे इतर इन्फेक्शन्स त्या ठिकाणी होतात आणि त्या सर्व आजारांचा जो समूह असतो त्याला आपण एड्स म्हणतो. ऑटो इम्युन हां auto immune deficiency syndrome.
हं.
Syndrome म्हणजे काय? बेसिकली आजारांचा समूह.
हं, हं.
म्हणजे इम्युनिटी कमी झाल्यामुळे, एच I V संसर्ग झाल्याने, ज्याची रोगप्रतिकारक शक्ती त्या व्यक्तीची कमी झाल्यामुळे इतर व्याधी जडल्याने जो आजारांचा समूह होतो त्याला आपण एड्स असं म्हणतो.
हं, हं. पण मग हा कालावधी किती दिवसांचा असतो? असा काही कालावधी आहे का?
त्याचा इन्क्युबेशन पिरियड हा व्हेरिएबल आहे, पण साधारणतः जर आपण बघितलं तर दोन ते चार आठवड्यामध्ये सुरुवातीला काही लक्षणं ह्याच्यामध्ये दिसतात.
हं. हं, हं.
म्हणजे संसर्ग झाल्यानंतर ती कशी ओळखायची ते पण महत्त्वाचे आहेत. अगदी फ्ल्यूसारखी लक्षणं असतात सुरुवातीला, की त्या ठिकाणी साधारण ताप येतो, अंगदुखी असते, महिलांमध्ये मग ओटीपोटात दुखणे किंवा त्या ठिकाणी बॅकएक होणे, बॉडी एक होणे अशी लक्षणं असतात त्या ठिकाणी.
हं, हं. हं, हं. हं, हं. डॉक्टर, एच I V म्हटलं की त्याचा प्रसार कसा होतो याची विविध कारणं आहेत. म्हणजे म्हणतात ना की गैरसमज आहेत तितके समजही आहेत. तर नेमकी प्रसार हा एच I व्हीचा कसा होतो आणि तो कोणाला होऊ शकतो?
हो, निश्चितपणे हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि सर्वसामान्य आपल्या श्रोत्यांना हे माहिती असणं गरजेचं आहे.
हं.
याच्यामध्ये प्रमुख चार मार्ग आहेत ज्या मार्गाद्वारे हा एच I व्हीचा प्रसार होतो.
हं.
त्याच्यामध्ये पहिला जो महत्त्वाचा मार्ग आहे ज्याच्यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात हा संसर्ग पसरतो त्यामध्ये असुरक्षित लैंगिक संभोग, म्हणजे एखाद्या एच I V संक्रमित व्यक्तीसोबत जर असुरक्षित लैंगिक संभोग झाला तर त्याच्यामध्ये हा पसरू शकतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
दुसरं जे माध्यम आहे त्याच्यामध्ये असुरक्षित जर आपण ज्याला आपण एच I V संक्रमित रक्त म्हणू, एच I V संक्रमित रक्त जर एखाद्या व्यक्तीला दिलं गेलं तर त्या माध्यमातून देखील होतो.
हं, हं. हं. हं, हं.
तिसरं आहे की एखाद्या एच I V बाधित आईकडून तिच्या होणाऱ्या बाळाला, हा एक तिसरा मार्ग आहे.
हं.
आणि चौथा, आपण आजकाल आपण मेट्रो सिटीजमध्ये मोठ्या शहरांमध्ये बघतो की ड्रग युजर्स असतात जे इंजेक्शनचा वापर करून ड्रग्ज घेतात, तर ते ह्या दूषित ज्या सुया आणि इंजेक्शन जर वापरले एकमेकांचे दुसऱ्यांना, तर त्या माध्यमातून देखील हा आजार पसरू शकतो.
हं. हं, हं. हं, हं.
हे चार प्रमुख मार्ग आहेत एच आय व्हीचा संसर्ग होण्याचे.
डॉक्टर, बऱ्याचदा असंही म्हटलं जातं की एच आय व्ही बाधित व्यक्तीच्या आपण सोबत जेवलो, त्या व्यक्तीने जे वॉशरूम वापरलं ते वापरलं, त्याच्या वापरलेली कोणती गोष्ट जर आपण वापरली तर हो, असे समज बरेच आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, अत्यंत महत्त्वाचा हा देखील प्रश्न आहे की याच्यामध्ये बरेचसे गैरसमज आहेत.
हं.
आता हे चार प्रमुख मार्ग मी जे सांगितले, या मार्गांव्यतिरिक्त आपण समजा ह्या एच आय व्ही बाधित व्यक्तीसोबत किंवा एच आय व्हीसह जगणाऱ्या व्यक्तीसोबत आपण बसलो, त्याच्याशी हगिंग केलं, आपण त्याच्या गळ्यात आलिंगन दिलं त्याला, समजा त्याच्या ताटात आपण जेवलो, त्याच्यासोबत आपण प्रवास केला, तर हा आजार होत नाही.
हं. हं, हं.
हे एक विशेष करून मला इथं सांगायला महत्त्वाचा मुद्दा वाटतो.
डॉक्टर, एच आय व्ही हा धोका कोणाला असतो? म्हणजे एच आय व्ही होण्याचा धोका कोणाला असतो आणि हे निदान कसं केलं जातं? म्हणजे बऱ्याचदा लोकं कुठल्याही आजार आला की पटकन कुठल्याही गोष्टीचं निदान करायला जात नाहीत, दुर्लक्ष होतं.
बरोबर आहे.
तर हा धोका कोणाला असतो?
आता नॅशनल एड्स कंट्रोल ऑर्गनायझेशन नवी दिल्ली आणि त्याचप्रमाणे आता महाराष्ट्र एड्स नियंत्रण संस्था जी आहे आपली, या माध्यमातून आपल्या म्हणजे आमच्याकडे चौतीस जिल्ह्यांमध्ये आपले जवळपास पाचशे हॉस्पिटल्समध्ये हे मोफत चाचणीची सुविधा त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे, एच आय व्हीची चाचणी.
हं. हं. हं, हं. हं.
तर त्याचं मला इथे श्रोत्यांना सांगायला आवडेल की आपण आपल्या जवळच्या शा सरकारी दवाखान्यामध्ये आपण त्या ठिकाणी संपर्क साधून कोणाला समजा शंका असेल, कोणाला काही चूक घडली असेल कोणाकडून, तर आपण निश्चितपणे त्या ठिकाणी जाऊन आमचे जे समुपदेशक आहेत त्यांना संपर्क साधून तुम्हाला त्यांचं काउन्सिलिंगची सेवा पण मिळेल मोफत आणि त्या ठिकाणी चाचणीची पण सेवा मिळेल. अगदी महाराष्ट्रामध्ये मी तर सांगेल की प्रत्येक व्हिलेजमध्ये आपले जे उपकेंद्र आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, या ठिकाणी देखील एच आय व्हीची चाचणी त्या ठिकाणी मोफत केली जाते.
हं, हं. श्रोते, आरोग्य दर्पण लाईव्ह डायल इन कार्यक्रम सुरू आहे. लैंगिक समस्या आणि एच आय व्ही याविषयी आपल्याला मार्गदर्शन करतायत डॉक्टर विजय कंदेवाड. तेव्हा श्रोते हो, तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर नक्की विचारा. श्रोत्यांचे फोन यायला लागलेत, आपण फोन घेऊया.
हा, मी श्रोता बोलतो जुना तारपले इथून, राजेश वाघमारे. माझे दोन प्रश्न आहेत ताई.
बरं बरं विचारा.
हा रोग कशामुळे होतो, हा पहिला प्रश्न.
हं, हं.
आणि दुसरा प्रश्न आहे, संपूर्ण बरं बरं होण्यासाठी याची औषध केव्हा उपलब्ध होणार?
बरं बरं, चला डॉक्टर देतील तुमच्या प्रश्न.
आणि मी फोन मी तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो, हा चांगला विषय तुम्ही आज निवडला त्याबद्दल. आणि मी फोन बंद करून कमी आवाजात ऐकतो.
हो, नक्की नक्की.
खूप चांगला प्रश्न आहे. याच्यामध्ये मी आता मगाशी सांगितलं त्याप्रमाणे चार प्रमुख मार्ग आहेत संसर्ग होण्याचे. जो ह्युमन इम्युनोडिफिशियन्सी व्हायरस आहे, एच आय व्ही त्या व्हायरसचं नाव आहे, ह्या विषाणूमुळे हा आजार होतो.
हं. हं.
आणि जे चार प्रमुख मार्ग मी मगाशी सांगितले, असुरक्षित लैंगिक संभोग, गर्भ जी गर्भवती माता आहे तिला जर एच I V असेल तर तिच्या होणाऱ्या बाळाला.
हं. हं.
तिसरा जो आहे तो एच I V संक्रमित रक्त जर एखाद्याला दिलं गेलं किंवा एच I V संक्रमित इंजेक्शन आणि सुयांचा वापर जर केला गेला, हे चार प्रमुख मार्ग आहेत.
हं.
आणि विषाणू आहे H I V, human immunodeficiency virus. दुसरा प्रश्न आपण विचारला की ह्याच्यासाठी परमनंट काही सोल्युशन आहे का किंवा ट्रीटमेंट आहे का? तर मंडळी, या ठिकाणी ह्या आजारासाठी तसं बघायला गेलं तर प्रतिबंध हा सगळ्यात चांगला उपचार आहे.
हं.
प्रतिबंधात्मक उपाययोजना अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे चार मार्ग आपल्या लक्षात ठेवले पाहिजेत की हा कसा पसरतो.
हं.
मग त्याचा प्रतिबंध करण्यासाठी मग आता मी सांगेल, असुरक्षित लैंगिक संभोग आपल्याला टाळण्यासाठी आपण कॉन्डोमचा वापर केला पाहिजे.
हं.
आपण दूषित इंजेक्शन सुया वापरले नाही पाहिजेत. आजकाल आपण बघितलं तर डिस्पोजेबल इंजेक्शन सुया आपल्याला अवेलेबल आहेत.
हं.
आणि आपण रक्तसंक्रमणाची जर कोणाला वेळ आली, रक्त द्यायची वेळ आली ऑपरेशन नंतर वगैरे, तर आपण त्या शासनमान्य रक्तपेढीतून घेतल्या पाहिजेत त्या ठिकाणी, कारण ह्या रक्तावर त्या ठिकाणी विविध चाचण्या होतात.
हं, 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 हं. हं.
एच I व्हीची चाचणी होते, hepatitis B, hepatitis C, malaria, syphilis अशा पाच प्रकारच्या चाचण्या त्याच्यावर केल्या जातात. आणि असं हे शुद्ध रक्त आपल्याला उपलब्ध होतं शासनमान्य रक्तपेढीमधून. ती एक आपण काळजी घेतली पाहिजे. आता उपचाराच्या बाबतीत सांगायचं झालं तर ह्याच्यासाठी सध्या आमचे जवळपास त्र्याहत्तर ए आर टी केंद्र आहेत, anti retroviral therapy treatment centres आहेत आमचे.
हं. हं, हं.
हे पण सर्व जे मोठे आपले हॉस्पिटल्स आहेत, मेडिकल कॉलेजेस आणि जिल्हा रुग्णालय या ठिकाणी ते उपलब्ध आहेत आपल्या शासकीय दवाखान्यांमध्ये.
हं. हं. हं, हं.
आणि या ठिकाणी देखील आपल्याला तिथे मोफत उपचार मिळतो. या उपचाराचं मला ॲडव्हान्टेज सांगायचं की जर हे औषधं आपण नियमितपणे घेतले एखादे एच I V सह जगणाऱ्या व्यक्तीने, तर निश्चितपणे हा आजार पूर्णपणे नियंत्रणात राहतो.
हं, हं.
त्याच्या पांढऱ्या पेशींचं जे प्रमाण आहे, सी डी फोर काउंट आपण ज्याला म्हणतो, ते पण आम्ही मॉनिटर करतो त्या ठिकाणी.
हं.
आणि व्हायरल लोड सप्रेशनसाठी पण एक चाचणी तिथे मोफत केली जाते की जेणेकरून त्या रुग्णाची जी आरोग्याची स्थिती आहे ती खूप चांगल्या प्रकारे मेंटेन होते.
हं, हं. डॉक्टर, एच I V बाधित जी व्यक्ती असते तिची इम्युन सिस्टम खूप कमी होते, त्याच्यामुळे त्याला इतर संसर्ग होण्याचे धोके खूप जास्त असतात, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां, तेच मी मगाशी बोललो की आता जर एखादा एच I व्हीसह जगणारा व्यक्ती असेल तर त्यांनी सर्वात प्रथम जाणून घेतलं पाहिजे की आपली चाचणी, समुपदेशन करून घेणे आणि त्या ठिकाणी उपचार जे आहेत आमच्याकडे मोफत आहेत ते आपण तिथे नियमितपणे घेतले पाहिजेत की जेणेकरून तुमचं व्हायरल लोड सप्रेस होईल, म्हणजे व्हायरलचं विषाणूंचं जे प्रमाण आहे रक्तातलं ते व्यवस्थित राहील आणि ते वाढणार नाही.
हं. हं. हं, हं.
विषाणूंचं प्रमाण जास्त वाढलं की मग आणखीन त्याची रोगप्रतिकारक क्षमता कमी होते आणि विविध व्याधी त्याला जडू शकतात.
हं, हं. नमस्कार.
हॅलो, मी गणेश पाटील बोलतोय ठाण्याहून.
हां, बोला. बरं. बरं, प्रश्न विचारा आपला.
मला एकच म्हणायचं होतं की हे जे आता सगळे रोग वगैरे वाढतात त्याला जबाबदार कोण?
हं, हं.
तुम्ही, आम्ही, की लैंगिक शिक्षण कमी पडते कुठेतरी? आणि मुलं, ही जी मुलं आहेत, मी एकच प्रसंग सांगतो.
हं.
एका कॉलेजमधल्या कट्ट्यावरती मी सहज बाजूने चाललो होतो तेव्हा सात आठ मुलींचा घोळका, त्यांचं डिस्कशन असं चाललं होतं की चौथी पाचवी पासून हा हे शिक्षण आम्हाला काही मिळत नाही, पण आठवी नववी पर्यंत आम्हाला थोडंसं कळायला लागतं, तर आम्ही हातात हात घालून गेलं तर चालेल का?
हं, हं. हं, हं.
दहावी अकरावीमध्ये आम्ही डेटिंग केलं तर चालेल का?
हं, हं.
आता हे जे प्रश्न आहेत ते सांगण्यासाठी कोणीतरी जबाबदारी व्यक्ती पाहिजे, डॉक्टर पाहिजे, शैक्षणिक हे ज्ञान पाहिजे. तर अशा करता मी डॉक्टर डॉक्टरांना विनंती करीत की हे जे सगळं अवॉइड करायचं, कारण समाजामध्ये इतके गुन्हे होतात ते ह्याच दृष्टीने होतात.
हं. हं.
तर मला डॉक्टरांना अशी विनंती आहे की तुम्ही असं काही सांगा की ज्या दृष्टीने हे सगळं अवॉइड होईल, मुलं चांगल्या रीतीने जायला लागतील.
बरं.
माझा प्रश्न संपलाय.
बरं.
तर अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे. आम्ही सुद्धा आमच्या शासकीय यंत्रणेमार्फत जे तरुण वर्गावर आमचा त्याच्यामध्ये फोकस आहे, याच्यामध्ये मला इथे सांगायला आवडेल की आमच्या एमसॅक्सच्या माध्यमातून आणि आमचे जे डिस्ट्रिक्ट लेवलचे आमच्या टीम्स आहेत यांच्या माध्यमातून आम्ही रेड रिबन क्लब स्थापन केलेले आहेत.
हं.
आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास आठशे ब्याऐंशी रेड रिबन क्लब्स आपल्या जे माध्यमिक शाळा आणि कॉलेजेसमध्ये स्थापन केलेले आहेत. एन एस एसच्या माध्यमातून, एन सी डी कॅडेट असतात, समाजसेवा असे जे सोशल सेक्टर शाळांमध्ये चालतात तिथल्या मुलांना इन्व्हॉल्व करून रेड रिबन क्लबची स्थापना करण्यात आलेली आहे.
हं.
आणि या ठिकाणी जिल्हास्तरावर सिव्हिल सर्जन आमच्या ह्या कार्यक्रमाचे नोडल अधिकारी आहेत, त्या ठिकाणी डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर आहे आणि एक टीम आहे आमची तिथे. तर त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे ह्या रेड रिबन क्लबच्या माध्यमातून त्या ठिकाणी तज्ज्ञांना तिथे नेलं जातं आणि त्यांचे लेक्चर्स आणि मुलांचं त्या ठिकाणी समुपदेशन चर्चेच्या माध्यमातून तिथे केलं जातं.
आणि या शाळा कॉलेजेसमध्ये हे असे वेगवेगळे सेमिनार्स वगैरे
हो, हे आयोजित केले जातात दरवर्षी.
केले जातात. डॉक्टर, राष्ट्रीय एड्स नियंत्रण ही जी संस्था आहे ती या संदर्भात वेगवेगळे कार्यक्रम राबवत असते, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
या ठिकाणी जे नॅको आहे, नॅशनल एड्स कंट्रोल ऑर्गनायझेशन आहे, हे ह्या कार्यक्रमामध्ये फार मोठ्या प्रमाणात हिरिरीने सहभाग घेत असते.
हं.
या कार्यक्रम इम्प्लिमेंटेशनसाठी जे गाईडलाईन्स असतात त्या पूर्ण ह्या स्तरावर निर्माण केले जातात आणि आम्ही त्याच धर्तीवर आम्ही इथे महाराष्ट्रामध्ये काम करत असतो.
हं.
महाराष्ट्र एड्स नियंत्रण संस्था जी आहे याच्या अंतर्गत चौतीस जिल्ह्यांमध्ये आपल्याकडे, मी सांगितलं मगाशी त्याप्रमाणे सिव्हिल सर्जन हे आमचे नोडल अधिकारी आहेत जिल्हा स्तरावर, जे ह्या कार्यक्रमाचं पूर्ण नियंत्रण करतात.
हं, हं. हं, हं.
त्यांच्या अंतर्गत जे रुग्णालय आहेत त्या ठिकाणी हे समुपदेशन केंद्र, मोफत चाचणी सुविधा आणि त्या ठिकाणी औषधोपचाराची सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येते.
हं, हं.
आणि जनजागृती हा जो भाग आहे तो देखील जिल्हा स्तरावर विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात केला जातो. आता आपल्याला माहिती आहे की आता एक डिसेंबर हा जागतिक एड्स दिवस होता, तर त्यानिमित्ताने आम्ही महाराष्ट्रामध्ये हा एक पंधरवाडा साजरा करतोय की याच्यामध्ये ह्या कार्यक्रमामध्ये आपण जर बघितलं मंडळी तर आपल्या लक्षात येईल की जनजागृतीचा भाग फार महत्त्वाचा आहे. जसं आता बरेचसे श्रोते पण त्यांनी भावना व्यक्त केल्या की तरुण मुलांमध्ये काही शंका कुशंका असतील, काही अगदी मॅरिड लोकांमध्ये पण काही प्रश्न असतात, लैंगिक आजारांच्या काही समस्या असतात, तर ह्या सर्व बाबींसाठी आमचे जे हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणी आपण संपर्क साधून आपल्या जवळचं जे रुग्णालय असेल तिथे आमचे काउन्सिलर असतात, समुपदेशक असतात, त्यांना बिनदिक्कतपणे आपण जाऊन त्यांना भेटून त्या ठिकाणी त्यांच्याकडून समुपदेशन करून घेऊ शकता. आपले जे काही प्रश्न असतील ते पण त्यांना विचारू शकता. आपल्याला जर काही आपल्या स्वतःच्या याच्यामध्ये रिस्क वाटत असेल कुठे वागण्यामध्ये किंवा आपल्याकडून काही चूक झाली असेल तर आपण ती चाचणी सुद्धा त्या ठिकाणी करून घेऊ शकतो.
आणि याची सुरुवात घरापासून होऊ शकते की आपण आपल्या घरातही बोलू शकतो या विषयावरती.
अगदी जे तरुण मुलं आहेत त्यांना तर ही माहिती दिलीच पाहिजे घराघरामध्ये.
नमस्कार ताई.
हा नमस्कार, बोला, आपलं नाव?
मी सुरेश रामू साबळे बोलतोय.
बरं, आपला प्रश्न विचारा.
तमनापार तालुका, करले, जिल्हा कोल्हापूर येथून.
बरं.
आणि डॉक्टरांना असा प्रश्न विचारायचा आहे की एड्स झाल्यानंतर किती दिवसांनी त्याची लक्षणे दिसतात आणि तो एड्स किती दिवस त्या व्यक्तीच्या अंगात राहू शकतो?
जर ह्या आपण मगाशी चर्चा केल्याप्रमाणे ह्या कुठल्याही मार्गातून जर हा एच आय व्हीचा संसर्ग जर आपल्याला झाला तर त्याची सुरुवातीला लक्षणं तर दिसत नाहीत, पण आपल्याला त्याची चाचणी करून आपण त्याचं निदान करू शकतो. आणि निदान एकदा झालं की आपल्याला मग त्याचं आपल्याला लाईफ टाईम त्याची ट्रीटमेंट आपल्याला चालू ठेवावी लागते. ही ट्रीटमेंट आपल्याला कुठेही थांबवता येत नाही. नियमितपणे ट्रीटमेंट त्याची आयुष्यभर घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. एकूण ह्या उपचाराने त्याचा विषाणूस्तर कमी ठेवणे आणि विषाणूस्तर कमी ठेवण्यासाठी त्याची सुरुवातीला सहा महिन्यानंतर आपण चाचणी करतो, नंतर दरवर्षी आपण चाचणी करतो. ही चाचणीची सुविधा पण आपल्याकडे मोफत आहे. पण मी मगाशी बोलल्याप्रमाणे अगदी ह्यांनी जर व्यवस्थित उपचार घेतले तर हा पूर्णपणे नियंत्रणात राहतो.
डॉक्टर, एच I V झाल्यावर जे उपचार घेतले जातात ते खूप महागडे असतात का आणि त्यासाठी काही शासकीय मदत किंवा काही योजना आहे का?
हां, आता याच्यामध्ये काही आमच्याकडे अशी पण उदाहरणं येतात की बरेचसे रुग्ण जे आहेत ते खाजगी डॉक्टरांकडे उपचार घेतात. म्हणजे आता ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली असते त्यांनी म्हणजे आपण समजून घेऊ शकतो की त्यांनी घ्यायला हरकत नाही, पण काही गरीब रुग्णसुद्धा भीतीपोटी की बाबा शासकीय दवाखान्यात मी गेलो तर मग माझा आजार कळेल इतर लोकांना वगैरे, अशी जी भीती असते त्यांच्या मनामध्ये, त्यामुळे ते खाजगीमध्ये उपचार करतात.
आणि काही काही मग हजबंड वाईफ त्यांची मुलं असं तो खूप कॉस्टली ट्रीटमेंट होऊन जाते किंवा काही रक्तचाचण्या लागल्या त्या पण प्रायव्हेटमध्ये त्यांना परवडत नाहीत.
हं. हं.
तर अशा व्यक्तींनी देखील विशेष करून हे समजून घेतलं पाहिजे की आपल्या गव्हर्मेंटतर्फे ही ट्रीटमेंट पूर्णपणे मोफत आहे, त्याचा आपण लाभ घेतला पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भीती मनामध्ये ठेवू नये की कोणाला तरी कळालं तर काय होईल वगैरे, आपल्याला थोडं स्टिग्मा डिस्क्रिमिनेशन आपण ज्याला म्हणतो, दुजाभाव वगैरे हा समाजामध्ये पूर्वी दिसून येत होता.
हं. हं, हं. हं, हं, हं. हो.
पण आज त्याचं आपण बघतो महाराष्ट्रामध्ये की आजकाल आपण ॲक्सेप्ट करतोय की आपण त्यांच्याशी दुजाभाव करत नाही आणि ते करूही नये.
प्रमाण कमी झालंय. हो. हो. हो.
स्टिग्मा डिस्क्रिमिनेशन एच I व्हीसह जगणाऱ्या व्यक्तींसोबत व्हायला नाही पाहिजे.
तो नसावा.
हां, मला प्रश्न असा विचारायचा आहे की जसं कोरोना व्हायरसवरती एवढं संशोधन होऊन लस निर्माण केली गेली, तसं HIV करता लस निर्माण करण्याकरता काही प्रयत्न चालू आहेत का?
हं.
संशोधनाचा विषय आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आणि आपल्या नॅको जे मी मगाशी बोललो, नॅशनल एड्स कंट्रोल ऑर्गनायझेशन, या स्तरावर ह्या बाबींमध्ये संशोधन सुरू आहे.
हं.
पण हा विषाणूंचं एक वैशिष्ट्य असं असतं की हा त्याचं स्ट्रक्चर बदलतो, त्याचे सरफेसवरचे अँटीजन्स वगैरे आहेत त्याचं ते अँटीजेनिसिटी बदलत राहते.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे ह्याच्यावर व्हॅक्सिन अद्यापपर्यंत निर्माण होऊ शकलं नाही, पण निश्चितपणे ह्याच्यावर संशोधन सुरू आहे.
त्यामुळे मेडिसिन हे कायमस्वरूपी घेणं हे आत्ता गरजेचं.
हां, आणि पण जी आजची उपचार पद्धती आहे ती अत्यंत चांगली आहे, खूप चांगल्या प्रकारची औषधं आहेत, त्याचे साईड इफेक्ट्स पण नाही आहेत.
हो.
त्यामुळे ती औषधं जर आपण नियमित घेतली तर निश्चितपणे हा नियंत्रणात राहतो, पूर्णपणे बरा नाही होत.
डॉक्टर, HIV बाधित जर एक गरोदर महिला असेल तर त्या बाळाला HIV होण्याचे चान्सेस किती असतात आणि काय आपण काळजी घेतली पाहिजे?
हां, हा पण एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे आणि याच्यामध्ये आपल्या शासनामार्फत देखील खूप एक P P T C T नावाचा कार्यक्रम आहे.
बरं.
त्याच्यामध्ये म्हणजे जे गर्भवती माता असतात त्यांच्याकडून त्यांच्या होणाऱ्या बाळाला हा संसर्ग होऊ नये म्हणून आपल्याकडे एक सिस्टीम आहे आपल्याकडे, त्यामध्ये आपण त्यांच्या जे बेबी डिलिव्हर झाल्यानंतर आणि मातेलासुद्धा आपण जी पॉज संक्रमित माता असते तिला पण आपण उपचार देतो आणि बाळाच्या आपण चाचण्या करतो जन्मानंतर, म्हणजे सहा आठवडे, त्याच्यानंतर सहा महिने, बारा महिने, अठरा महिने अशा प्रकारच्या तिच्या चाचण्या केल्या जातात बाळाच्या.
हं. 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 बरं. हं. हं. बरं.
आणि बाळ जर पॉझिटिव्ह असेल अठराव्या महिन्याला तर त्याची पण त्या ठिकाणी परत त्याला उपचार आपण देतो.
हं, हं.
आणि असं पण लक्षात आलं की मातेला जेव्हा आपण ह्या कार्यक्रमांतर्गत उपचार व्यवस्थित देतो किंवा ती माता मेडिसिन्स व्यवस्थित घेते तर ते बाळ देखील निगेटिव्ह जन्माला येतं, असे पण ऑब्झर्वेशन्स आहेत.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे ही उपचार पद्धती खूप चांगली आहे. त्यामुळे आपण फक्त आपल्याला कुठे आता गर्भवती मातेंची तर आपण महाराष्ट्रामध्ये आपण शंभर टक्के सर्व मातांची आपण त्या ठिकाणी चाचणी करतो. तेच कारण आहे की बाळाला संसर्ग आपल्याला टाळायचा आहे.
टाळायचं आहे. मग अशा वेळेला स्तनपान केलं जातं, केलं पाहिजे की कसं?
हां, आता याच्यामध्ये जर तिला उपचार सुरू असतील, माते म्हणजे एच I V बाधित जी संक्रमित माता आहे तिला, तर स्तनपान आपण टाळत नाही, आपण लगेच देतो तिला.
हं. हं, हं. दे बरं. डॉक्टर, या आजारासाठी ए आर टी उपचार पद्धती आहे, तर ती उपचार पद्धती नेमकी काय आहे, तर त्याविषयी सांगा.
अँटी रेट्रोव्हायरल थेरपी याच्यामध्ये आता संशोधनांती जे आता नवीन औषधं आलेली आहेत.
हं.
पूर्वीच्या काळी जे मेडिसिन्समध्ये थोडे साईड इफेक्ट असायचे, पण आता ह्या औषधांचं आता मी माझं जे ऑब्झर्वेशन आहे याच्यामध्ये खूप कमी प्रमाणात साईड इफेक्ट्स आहेत आणि हे मेडिसिन्स घेण्यासाठी रुग्ण आवर्जून येतात.
हं. हं, हं. बरं.
त्यांना त्या ठिकाणी पण समुपदेशन केलं जातं आणि मार्गदर्शन केलं जातं आणि त्यांना आपण साधारण दोन महिन्याचे मेडिसिन महाराष्ट्रामध्ये आज घडीला देतो आहे आपण.
बरं.
म्हणजे एका वेळी रुग्ण आला की त्याला दोन महिन्याचे मेडिसिन दिले जातात.
बरं.
आणि आमच्याकडे link A R T centre पण आहेत.
हं, हं.
म्हणजे मी जे सांगितलं आपल्याला मगाशी त्र्याऐंशी जे आमचे ए आर टी केंद्र आहेत, त्या व्यतिरिक्त आणखीन ग्रामीण रुग्णालय स्तरावर, उपजिल्हा रुग्णालय स्तरावर देखील आमचे लिंक ए आर टी केंद्र आहेत.
हं, हं. हं, हं. या सगळ्या सुविधा कोणकोणत्या केंद्रात उपलब्ध आहेत? जसं एकूण किती केंद्र आहेत?
हां, आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर आमच्या सर्व रुग्णालय म्हणजे जवळपास पाचशे रुग्णालयांमध्ये I C T C म्हणजे त्या ठिकाणी टेस्टिंग आणि काउन्सिलिंगची सुविधा उपलब्ध आहे.
हं. हं.
आणि F I C T C म्हणून एक प्रकार आहे, त्या ठिकाणी जे प्रायमरी हेल्थ केअरमध्ये जे पी एस सीज असतात आपल्या, तर त्या ठिकाणी असे जवळपास चार हजार केंद्र आहेत टोटल आमचे, ज्या ठिकाणी चाचणीची सुविधा आहे.
हं. बरं.
आणि त्र्याऐंशी आपले उपचार सुविधा म्हणजे A R T treatment centres आहेत.
हं.
एकशे सत्त्याहत्तर आपले link A R T centre आहेत, ज्या ठिकाणी छोटे जे रुग्णालय आहेत त्या ठिकाणी ही सुविधा उपलब्ध आहे.
बरं. हं, हं. डॉक्टर, महाराष्ट्र एड्स नियंत्रण संस्था यांच्यामार्फत गुप्तरोग विभागात सुविधा देण्यात येतात, तर नेमक्या या सुविधा काय असतात त्याविषयी सांगा.
हां, आता याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जवळपास आपल्या देशामध्ये जर आपण बघितलं तर जवळपास सहा टक्के, म्हणजे एक स्टॅटिस्टिक्स आहे, सहा टक्के लोकांना लैंगिक आजार या ठिकाणी त्याची लक्षणं आढळून येतात.
हं. हं.
हे प्रमाण खूप मोठं आहे आपल्या देशाचा विचार केला तर.
हां.
आणि ज्या व्यक्तींना लैंगिक आजार असतात तर त्यांच्यामध्ये एच I V संसर्ग होण्याचं प्रमाण देखील जास्त असतं. मग त्यामुळे कसं आहे की एच I V संसर्ग जर आपल्याला त्याचा प्रतिबंध करायचा असेल, त्याची नवीन इन्फेक्शन, नवीन होणारे संसर्ग आपल्याला कमी करायचे असतील आणि एच I व्हीमुळे होणारे मृत्यू कमी करायचे असतील तर आपल्याला हे लैंगिक आजार जो आहे त्याचं नियंत्रण करणं फार महत्त्वाचं आहे आणि त्याची माहिती सर्वांना असणं फार महत्त्वाचं आहे.
हं. डॉक्टर, लैंगिक आजार आणि एच I V या आजाराबाबत प्रतिबंधात्मक उपाययोजनांबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता त्याच्यामध्ये आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जवळपास आमच्या त्रेपन्न ठिकाणी हे लैंगिक आजारावर उपचार सल्ला त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं.
बरं.
त्याची मोफत त्या ठिकाणी विविध लैंगिक आजार जे आहेत, मग अशी आपण जे सांगितलं मी सुरुवातीला, पहिलाच प्रश्न होता आपला, तर त्या आजारांबाबत जे काही चाचणी असते ती पण तिथे मोफत केली जाते आणि रुग्णांना त्या ठिकाणी मोफत औषधोपचार लैंगिक आजारासाठी पण केला जातो.
हं. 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 डॉक्टर, तरुण वर्गातील मुलींना आपण एड्स जनजागृती पंधरवडानिमित्त काय आवाहन करता?
हां, तर याच्यामध्ये <clears throat> आपल्याला आता आम्ही जवळपास एक तारखेपासून पंधरा डिसेंबरपर्यंत आम्ही हा पंधरवडा साजरा करतोय आणि ह्यामध्ये आमच्या डिस्ट्रिक्ट लेवलला विविध कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. रॅलीज असतील, जे रेड रिबन क्लबच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे वक्ते असतात, ह्या विषयामधले तज्ज्ञ असतात, त्यांच्याकडून मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं गेलेलं आहे. आणि एकूण त्याचा उद्देश हा आहे की ह्या तरुण वर्गामध्ये ह्या आजाराबाबत लैंगिक समस्या त्याबद्दल आणि एच I व्हीबद्दल त्या ठिकाणी जनजागृती व्हावी. त्यांच्यामध्ये काही गैरसमज असतात या लैंगिक आजाराबद्दल आणि याला एक गुप्तरोग म्हणून शब्द वापरतो आपण, प्रचलित शब्द आहे की ह्याबद्दल बोलायला देखील आपण घाबरतो किंवा याबद्दल थोडीशी चुकीची माहिती पियर्सकडून किंवा मित्रमैत्रिणींकडून मिळते. म्हणजे सोर्स प्रॉपर नसतो, ऑथेंटिक सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन नसतो. मग अशी चुकीच्या माहितीच्या आधारे मग मुलांमध्ये संभ्रमावस्था निर्माण होते. त्यामुळे हे क्लॅरिटी ठेवण्यासाठी शाळा कॉलेजमध्ये हे कार्यक्रम घेतले जातात आणि त्यांना स्पष्टता आणली जाते. आमच्याकडे आणखीन हॉस्पिटल्समध्ये ना मैत्री क्लिनिक्स आहेत.
बरं.
तर ह्या मैत्री क्लिनिकच्या माध्यमातून देखील आम्ही त्या ठिकाणी आमचे समुपदेशक असतात आणि ह्या ह्याबाबत देखील तिथे मार्गदर्शन केलं जातं. पर्टिक्युलरली मुलींच्या आणखीन काही समस्या असतात की जसं मेन्स्ट्रुअल हायजीन हा पण एक महत्त्वाचा विषय आहे.
हो हो हो.
म्हणजे आपण जर लैंगिक आजारा संदर्भात बोलतोय तर आपली वैयक्तिक स्वच्छता, त्यानंतर आपले जे जननेंद्रिय आहेत त्याची स्वच्छता ही देखील तितकीच महत्त्वाची आहे. आणि त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर ह्याची लक्षणं जर मी तुम्हाला सांगितले महिलांमध्ये की बाबा साधारण लघवीमध्ये जळजळ होणे, पांढरा कपडा जाणे किंवा व्हाईट डिस्चार्ज आपण त्याला म्हणतो. त्यानंतर कुठे काही जखमा येतात जननेंद्रियावर, छोटे छोटे अल्सर्स वगैरे, जसं सिफिलिसमध्ये दिसून येतं, छोटे छोटे अल्सर्स असतात आणि ते पेनले पेन नसतं त्याला, पेनफुल नसतात, पेनलेस असतात. किंवा व्हाईट डिस्चार्ज असेल लघवीच्या जागेवरून, तर असे हे लक्षणं जर आढळून आली तर आपण वेळीच सावध होऊन कुठला तरी लैंगिक आजार आपल्याला झालं हे समजून घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी मग आपल्याला बेस्ट सोर्स काय की आपल्या जवळचं शासकीय रुग्णालय, पी एस सी असेल, हॉस्पिटल असेल, तुम्हाला प्रॉपर तिथून रेफरल संदर्भ सेवा पण मिळतात, प्रॉपर गायडन्स मिळतो, तुम्हाला काउन्सिलिंग तिथे दिलं जातं. या आजाराबद्दल अजून मला जे तरुण मंडळी आहेत, मुलं मुली, त्यांना सांगायचं की आपल्याला आज मला माहिती आहे की आता रेडिओसारख्या माध्यमावर प्रश्न विचारताना आपण आजही बघतोय की महिला इथे प्राधान्याने प्रश्न विचारत नाही आहेत, पुरुष मंडळी विचारतायत. तर ह्याच्यावरून लक्षात येतं की आपल्याकडे मग नॅकोनी काय केलं की one zero nine seven one zero nine seven हा क्रमांक लक्षात ठेवा मंडळी, हा टोल फ्री क्रमांक आहे.
तुमच्या मोबाईलवरून, तुमच्या घरच्या दूरध्वनीवरून आपण ह्या वन झिरो नाईन सेवन ह्या क्रमांकावर संपर्क साधून या लैंगिक आजाराबाबत, एच I V एड्सबाबत आपल्या मनातल्या कुठल्याही शंका असतील त्या आपण तिथे क्लिअर करू शकता, त्याचं शंकांचं निरसन करून घेऊ शकता.
निसंकोच. नक्की. डॉक्टर, आज आपण इथे आलात आणि लैंगिक समस्या आणि एच I V विषयी आम्हाला इतकी महत्त्वपूर्ण माहिती दिलीत, त्याबद्दल आपले मनापासून आभार.
धन्यवाद. मी आकाशवाणीचे पण आभार मानतो की आमचा हा पंधरवडा सुरू आहे, जागतिक एड्स दिन आणि त्यानंतर पंधरा दिवस जनजागृतीपर कार्यक्रम आम्ही घेतोय. त्याचा हा महत्त्वाचा टप्पा आहे. मला वाटतं की आज आपण ग्रामीण भागापर्यंत आम्ही पोहोचू शकलो आणि आमच्या सेवा सुविधांबद्दल माहिती देऊ शकलो. धन्यवाद.
धन्यवाद. श्रोते हो, आरोग्य दर्पण मालिकेत लैंगिक समस्या आणि एच I V याविषयी डॉक्टर विजय कंदेवाड यांची चेतना झांजे हिने घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकली. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.